नमस्कार, आम्ही आलेलो आहोत सवच्या खाडीला मच्छी पकडायला, मासे. हा आहे भूषण, मस्त तयारीत असतो एनी टाईम. अण्णा गावी आलं चल मासे पकडायला चल. आणि हा त्याचा छोटा झिला आहे आणि फिश टँकमधलाच आहे, आलाय घेऊन. त्याच्यासोबत सुजल आहे, दवेश आहे, त्याच्यानंतर विराज आहे आणि शुभम आहे आणि मी आहे आणि दवेश हा व्हिडिओ काढतोय. चला बोललो ट्राय करूया आपण, कारण आम्हालाही आमच्या सवच्या खाडीतील मासे दाखवायचे आहेत. हे बघा, आम्ही हे एवढे पकडलोय आणि रिटर्न परत बॅक आम्ही चाललोय. हे आम्हाला भेटलेले आहेत आणि आता आम्ही परत चाललोय. हा पहिल्यांदाच भेटलेला आम्हाला खेकडा आहे मोठा, कारण अजून तेवढी मच्छी खाडीला आलेली नाही. पण भूषणनी फोर्स केला, अण्णा जाऊया, कारण मुंबईवरून मी कधीतरीच येतो गावी. त्याला बोललो सवची सावित्री नदी ही खाडी दाखवूया. हा झिला आणि ही ओटी लागलेली असल्यामुळे काही अंतरावरती आपल्याला हे मासे दिसतात. हा आम्ही त्याच्यानंतर कॅच केला कपटा, कारण आमच्याकडे कपटे, जिताडा, खेकडा, कोलंबी असे मिक्स, खरबी असे मिक्स मासे भेटतात. पण हे खूप चतुर असतात, कारण ह्यांना जर बॅटरी स्थिर नाही ठेवली तर ते मग तुम्हाला भेटणार नाहीत. कारण हे आता आम्हाला सवय आहे त्याच्यामुळे आणि स्पीड आहे आमचा तो एकदम स्लो. हा जिताडा भेटला आम्हाला नंतर. मच्छी तर भेटतेच. आम्ही कधी कधी तर असं दोन ओटीला 4-5 तास फिरतो, त्यावेळेस आम्ही आणतो मच्छी 20-25 किलो. त्याच्यामध्ये असतात खेकडे असतात, कोळंबी असते, टोल असते, कपटे असतात, खरबी असते, बोईट असते. अशी हे म्हणजे आमच्याकडचे नावं आहेत. आणि हे आम्ही आता रिसेंटली गावी गेलेलो म्हणून चला बोललो, ओटी होती तर आम्ही गेलो. आणि आता जरा आमची नदी आहे ती खूप, आणि हा भूषण शिकतोय आता खेकडे पकडायला, त्याला शिकवतोय, ट्रेनिंग चालू आहे. अजून खूप घाबरतो तो, डिरेक्टली हात टाकत नाही खेकड्यावरती. मग हे झिल्याने आम्ही कॅच करतो. आणि ही सावित्री नदी, मगरी असतात पुढे, पण ते त्यांना अलर्ट, आम्हाला अलर्ट होण्यासाठी आम्ही पुढे टॉर्च मारतो. मग समजतं आहे तर असेल तर ती नदीत जाते पुढे. ना अजूनपर्यंत काय असं आम्हाला जाणवलेलं नाही मगरींच्या बाबतीत धोका असं काय. आणि हे आम्ही 5 जणांची टीम, दवेश तर कॅमेरा पकडत तो पण बोलत होता, पण नदीमध्ये मीच असतो, यांना साईडनंच ठेवतो. जर कधी काय लागलं एक्स्ट्रा, भूषणला जर पकडायची इच्छा झाली तर त्याला दाखवतो. ही अशी आम्ही फिरत होतो नदीमध्ये, पण भेटले आम्हाला एक त्यावेळेस 2-3 किलो मच्छी भेटली मिक्समध्ये. हे मग आम्ही फिरतोय आरामात. आणि मध्ये काही मध्ये बिळांमध्ये खेकडा पण होता, पण तो आम्हाला कॅच करता आला नाही, कारण भरती लागलेली, त्याच्यामुळे तो पाणी खूप वरती आलेला. कपटा भेटला मोठा.
आणि मला खूप एकदम स्पीडमध्ये हे कॅच करायला लागतात, कारण एकदा ते समजलं तर मग ते रिटर्न भेटत नाही. आणि हा कॅन्ड मासा आहे. हा जर त्याला जो पांढरा भाग आहे तिथे तुम्ही पकडलात तर फुगणार तो आणि काटे काटे असतात आणि जो त्याचा दात आहे तो खूप स्ट्रॉंग असतो. जरी तंगूज असतो ना दोरा, तो पण तो तोडतो कधी कधी, एवढा स्ट्रॉंग असतो. बघा कसा फुगलाय. त्यानंतर हाच तो क्रॅब, पण तो आम्हाला भेटला नाही नंतर.